आज दिनांक 22 जानेवारी 2025चं लोडिंग आपण तैवान पिंक पेरू आसूर पोर्ले ठाणेसाठी श्री सागर बळवंत उबले, त्याचबरोबर त्यांचे बंधू सचिन उबले यांचं जे लोडिंग चाललेलं आहे. तैवान पिंक पेरू लावले की वर्षभर उत्पादन, एका झाडाला एका वर्षात 40-45 किलो माल आणि रोप लावल्यापासून आपल्याला वर्षभर उत्पादन देणारी जात. पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, उन्हाळा असू दे, 12 महिने आपल्याला उत्पादन घेता येतं. एका झाडाला 40-45 किलो माल मिळतो आणि जो पेरू 40-45 रुपये किलोने विकला जातो असा हा पेरू. हिची लागवड 8 बाय 5, एकरामध्ये 1000 रोपं. आपल्याकडे तैवान पिंक, VNR, Lucknow, Allahabad सफेदा, त्याचबरोबर गुजरात रेड डायमंड, कोकण बाटोली जांभळ, थाई सफेद जांभळ, आवळा नरेंद्र 7, नरेंद्र 4, त्याचबरोबर चीनचं PKM अशी सर्व रोपं मिळत असतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी, खात्रीची रोप, सल्ला मार्गदर्शन, अनुदानला बिल, भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, या सर्व योजनेसाठी अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.